नमस्कार मित्रांनो, welcome to my YouTube channel. आणि कसे आहात सर्व तुम्ही? तर आम्ही बाजारातनं सुंगटं आणलेली आणि त्यातल्या काही सुंगटांचा आम्ही सांबार म्हणजे प्रॉन्स मसाला बनवला आहे कढईमध्ये आणि काहीशी मी बाजूला काढून ठेवली. म्हटलं की तव्यावरती मस्तपैकी रव्यामध्ये आपण ती कुरकुरीत अशी भाजून घेऊया आणि त्यासाठी मी ती काढून ठेवली साईडला. आणि तुम्ही जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप करू नका. तर ती बनवण्यासाठी आपण काय केलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि आपला कोकमाचा आगळ बघितलाच की तोंडाला पाणी येतं आणि त्याच्यानंतर आपला कोकणी मसाला टाकला आणि तो चांगला त्यांना लावून घेतला, मिक्स केलं सगळं ते आणि थोडा वेळ मी बाजूला ठेवली. आणि आता आपण चुलीवरती पॅन टाकून ठेवूया. आग केलेली आहे, पेटत आहे. आणि त्याच्यानंतर त्या पॅनवरती आपण रवा लावून सुंगटांना सगळ्या भाजून घेऊया आणि मस्तपैकी ती अशी कुरकुरीत अशी फ्राय करूया. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मात्र करायला विसरू नका.
अरे ना, बरी प्लेट घेतली.
बरी प्लेट घेतली.
हो, कलर बनव.
मग आईक सांग जा.
चांगलं नाही रे मम्मी, ती जरा ती जराशीच पण ती बरी आहे, रंग जात नाही. आत्या, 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 कोणाचं बेस्ट आहे? आत्या, माझं चित्र. आत्या, माझं गणपती. मम्मी, कोणाचं आहे चांगलं? गणपती.
Very good.
Mummy, माझं.
तू काय काढलं?
का नाही.
व्हेरी गुड, दोघांना पण टेन पैकी टेन मार्क.
नाची नाची गेली. आता ह्या लावताना खडे लावूया मी. एक साइड लावूया, एक साइड. एक साइड, एक साइड लावूया.
बारीकच करतात. तर अशा प्रकारे आपली कुरकुरीत रव्यामधली सुंगटं भाजून झालेली आहेत. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवनवीन घेऊन. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, शुभरात्री.